नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत वाडीची भरली वांगी. तर त्यासाठी मी ही वांगी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यानंतर एका बाऊलमध्ये मीठ घातलं, पाणी घातलं आणि त्यामध्ये ही चिरून वांगी घातली, कारण काळी पडू नयेत म्हणून. तर एका गॅसवर मी एक जाळी ठेवली, त्याच्यावर एक कांदा, एक तुकडा खोबऱ्याचा, लसूण, पाच सहा पाकळ्या मिरच्या हिरव्या चार असं घालून भाजून घेतलं चांगलं. आणि घसाघसा आपलं मसाला हा पाट्यावर वाटून घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं त्या मसाल्यात आणि ही वांगी छान हा मसाला घालून भरून घेतली. एका कढईमध्ये मी तीन चमचे तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी घातले, ते तडतडल्यावर लाल तिखट तीन चमचे, एक चमचा कांदा लसूण मसाला घालून चांगलं परतून घेतलं, भाजून घेतले चांगली वांगी. त्याच्यानंतर झाकण घालून एक उकळी येऊ दिली. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घातलं, तो मसाला पूर्ण घातला, झाली आपली वांगी तयार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.